ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काही लोक आता पक्ष प्रवेश केले तर आम्हाला विचारलं कसं काय, आम्ही सर्व विश्वास मालकावर ठेवलेला आहे. आम्ही आम्हाला तिकीट मिळो न मिळो आम्ही भाजपचंच काम करणार, आम्ही बदलणारे नाहीत किंवा त्यामुळे आम्ही इकडं तिकडं कोलांड उड्या मारणार नाही. जे मालक आदेश आदेश देतील त्याप्रमाणेच काम करणार आहे. आम्हाला झोपीत न उठवा, आम्ही कमळ त्याला दोन मिनिटं विचार करावा लागते, अरे आपण कुठल्या पक्षात आहे, नाही रे कार्य पक्षात होतो अभि आज ह्या वेळ असं त्यांना करावं लागतंय. ती वेळ म्हणजे कोणालाही तिकीट मिळते, कोणालाही मालक जे बोलतील तेच या प्रभागात होईल. आणि आज मला आशीर्वाद आशीर्वाद देण्यासाठी इथं जमलेला. गेली दहा पंधरा वर्ष मी काम करत असताना अनेक अडचणी आल्या, पर एक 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 माणसं आम्ही जोडत गेलो आणि भारतीय जनता पार्टीची ताकद वाढत वाढत गेली. मग काही लोक आता पक्ष प्रवेश केले तर आम्हाला विचारलं कसं काय, आम्ही सर्व विश्वास मालकावर ठेवलेला आहे. आम्ही आम्हाला तिकीट मिळो न मिळो आम्ही भाजपचंच काम करणार, आम्ही बदलणारे नाहीत किंवा हे करणार नाही. तर आमच्या रक्ताचा मालक म्हणजे असं आमच्या रक्तात रक्तातच भागू आहे, त्यामुळे आम्ही इकडं तिकडं कोलांड उड्या मारणार नाही. जे मालक आदेश आदेश देतील त्याप्रमाणेच काम करणार आहे. आम्हाला झोपीत न उठवा, आम्ही कमळाच आहे म्हणणार आहे. शुद्धीवर विचारा कमळचा म्हणणार आहे, कधी पण विचारा आम्ही कमळचा म्हणणार आहे. समोरच्या लोकांना जर विचारलं तुम्ही तू कुठल्या पक्षात आहे, त्याला दोन मिनिटं विचार करावा लागते, अरे आपण कुठल्या पक्षात आहे, नाही रे कार्य पक्षात होतो अभि आज ह्या वेळ असं त्यांना करावं लागते. ती वेळ आम्ही आमच्यात येईल आली नाही आणि येणार पण नाही, कारण मालकावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमच्या प्रभाग आमच्या ह्या पॅनलमध्ये कोणालाही तिकीट मिळते, कोणालाही मालक जे बोलतील तेच या प्रभागात होईल. आणि आज मला आशीर्वाद देण्यासाठी सर्वांनी जमले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.